महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच India star news live. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
गेली अडीच वर्षात विकासाची कामे केली. बोरनारे म्हणजे विकासाचा ब्रँड. संजय पाटील बोरनारे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार. आमदार बोरनारे यांचे बंधू वैजापूर नगरपरिषद निवडणूक रिंगणात. जनतेने विकास कामे करणाऱ्या उमेदवाराला निवडून द्यावे असे आवाहन केलं. शिवसेना शिंदे गट पक्षाकडून संजय पाटील बोरनारे हे नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवित आहेत. अतिशय चुरशीची लढत वैजापूरमध्ये पाहायला मिळत आहे. आमदार प्राध्यापक बोरनारे यांनी तालुक्यात सर्वात जास्त विकास कामाचा निधी आणला आणि जास्तीत जास्त विकासाची कामे केली. आमदारांचे बंधू नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील बोरनारे यांनी सांगितलं की नगरपालिका सत्ता मिळाल्यास अजून कामे करून शहराचा कायापालट करू, असं त्यांनी इंडिया स्टार न्यूजचे संपादक अनिल कुमार बागुल यांच्याशी संवाद साधताना सांगितले.
नमस्कार, इंडिया इंडिया स्टार न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण आलेलो आहोत वैजापूर नगरीमध्ये. वैजापूर नगरीचा नगर नायक कोण, अर्थात नगर अध्यक्ष कोण होणार? बेधडक चर्चामध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहे नगराध्यक्ष पदाचे अ, एक आश्वासक चेहरा संजय पाटील बोरनारे सर आपले आपला संवाद साधणार आहे. वैजापूर शहर हे जागतिकीकरणामध्ये प्रगतिशील शहर व प्रग प्रगतीच्या वाटेवर असलेले एक शहर आहे. या संदर्भानं त्यांच्या मनामध्ये काय विचार आहे, काय संवाद साधणार आहात सर?
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आमचं एकच पहिलं ध्येय आहे, पहिले वॉटर सप्लाय आम्ही पहिले चालू करणार आहे, कारण की बऱ्याच वीस वर्षापासून फिल्टरचं पाणी बंद आहे. पूर्ण पिवळं पाणी येत आहे, त्याच्यामध्ये अक्षरशः आळा आहे. प्रत्येक जण जार घेतो, एक दोन तीन. आणि वैजापूरमध्ये जे चौकट जे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, पहिले आम्ही ते स्वच्छ करणार. सहा महिन्याच्या आत सगळे हे कामं आमच्या डोक्यामध्ये आहे.
अ, सर, आपण या ठिकाणी वैजापूरला एक आश्वासन देत आहे. वैजापूर नागरिकांच्या प्रामुख्याने आपल्या आपण अ, कशा पद्धतीने त्यांच्या मनामध्ये अ, प्रचार यंत्रणा जात आहे?
आमच्या अडीच वर्षामध्ये एकशे ऐंशी कोटीचे कामं केलेले आहे. आम्ही विकासा आम्हाला विकासाच्या याच्यावरतीच लोक मतदान करणार आहे.
विकासाचा चेहरा म्हणजे संजय पाटील बोरनारे असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला शुभेच्छा सर, आणि प्रचाराला देखील शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
India star news Mumbai.